Karale sir मध्ये माझ्यामध्ये फरक आहे. हा, ते महत्वाचं आहे, ते आमदार व्हायचंय म्हणून थोडं आमदार व्हायचंय. आणि पण आपले आपले असे लोकही आमदार झाले पाहिजे, त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या पाहिजे, बोलले पाहिजे. आज रिअलिटी आहे, तुम्ही कोणावर विश्वास ठेवा, एकाच माळीचे मणी आहेत. आणि म्हणून कुठतरी बाबासाहेबाचं रक्त आहे, आपल्या व्यथा ते मांडतील, सामान्याचा आदर करतील, आपल्या समाजाचं नेतृत्व आहे. शेवटी पर्याय नाही तुम्हाला, prakash ambedkar साहेबांना साथ द्यावीच लागणार आहे. थोडंफार आपण समाज नात्याने एकत्र यावंच लागणार आहे. सध्या तेच आहे, बाकी पर्याय कोण आहे? बाकी सर्व झाले एकाच माळीचे मणी आहेत ना, त्यामुळे द्या ना एखादी संधी. काय होईल का? अरे तो माणूस जर मुख्यमंत्री झाला काय होईल? झोपडीतला पोरगा आमदार पदाची शपथ घेईल, शब्द आहे मग. मी काय वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता नाही किंवा वंचित बहुजन आघाडीचा मला पदवी घ्यायचं नाही. आणि ज्या दिवशी मी डायलॉग घालला, मी वंचित बहुजन आघाडीचा पदाधिकारी आमदार बिमदार म्हणलो, मी ज्या ठिकाणी दिसलो त्या ठिकाणी दोन चार टप्पू माझ्यावर चढली. काहीच घेणं नाही आपल्याला, पण जी लोक आपली वेदना मांडतात, आपल्यासाठी मोठी भूमिका म्हणून उभे राहतात, त्या लोकांना सध्या साथ देणं गरजेचे. का काँग्रेसनं डायलॉग घालला, आपण शिवसेनेवर विश्वास ठेवला, त्याने डायलॉग घालला बीजेपीवर विश्वास ठेवला, त्याने डायलॉग घालला मनसेवर ठेवला, आता सर्व झाले ना, आता एकच राहिले ना, संधी द्यायला काय हरकत आहे, देऊन पाहू का? अरे कळालं पाहिजे, एकमेव माणूस आहे जिथं काय केलं बाबा, तुमच्यातला दुरावा कमी व्हावा म्हणून स्टेटमेंट बदललं नाही, जे आहे ते खरं आहे, कोणाला काय वाटतंय ते वाटू द्या. आणि शेवटी आंबेडकर नाम ही काफी है. कळलं का? कारण पहा तुम्ही या नेत्यांचे प्रोटोकॉल पहा, नेत्यांच्या लेकरांचे प्रोटोकॉल पहा, काय प्रोटोकॉल आहे. मी त्या सुजात भायासोबत होतो आणि एवढं मोठं नाव, जिथं आंबेडकर नाव म्हणल्याच्या नंतर संरक्षण क्षेत्राच्या काड्या मोड्या मोडल्या जातील, एवढं मोठं संरक्षण देशाला आहे. पण त्यांच्यासोबत राहताना कळालं मला की मोठा असणारा माणूस देखील गरिबीची जाणीव काय आहे, साधारण प्रश्नावर किती सम्यक पद्धतीने बोलता येते, प्रश्न किती डोक्यात आहेत, समाजासाठी काय करायचं. बरं, समाज म्हणजे एक नाही की मी ज्या समाजात जन्माला त्या समाजाची व्यथा नाही, तो कुठल्याही धर्मापंथ जातीचा असो, त्याच्यावर अन्याय व्हायला का, त्या अन्यायाच्या त्या विरोधात उभे राहणारी ताकद म्हणजे आंबेडकर. हे तुम्हाला इथून बोलायला मी काय प्रवक्ता नाही, हे बी नाही तर काही एवढं डायलॉग चिपकी दे सर्व वंचित बहुजन आघाडीचं जाहीर करत नाही आपल्याला. मास्तर हे युट्यूबला डायलॉग घालला तरी पैसे येते है ना, आमदार होऊन पैसेच कमवायचे, दुसरं काय करायचं? नाली खाय, डांबर खाय, दुसरं काय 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 अपेक्षा काय? आणि म्हणून आपलं काम आहे की खऱ्याच्या बाजूला आपल्याला उभं राहता आलं पाहिजे.